हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो वाईला. तर वाईचं पाठीमागे जे मंदिर बघताय ते वाईचं महागणपतीचं मंदिर आहे. या गणपतीला ढोल्या गणपती म्हणतात. या गणपतीला ढोल्या गणपती का म्हणतात हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार. पाठीमागे मंदिराच्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, त्रिकोणी आकाराची भिंत आहे अशी, म्हणजे ट्रायंगल शेप. ती का बरं इथं अशा प्रकारचं बांधकाम केलेलं आहे त्याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. आणि ही पाठीमागे जी शेजारी तुम्ही बघताय ही कृष्णा नदी आहे. त्या कृष्णाच्या काठावर जे हे वाईचं गणपती मंदिर आहे, ढोल्या गणपती मंदिर आहे, ते वसलेलं आहे.
वरद विनायक.
साताऱ्यातील दक्षिण काशी म्हणजेच वाईमध्ये कृष्णा तीरावर डौलाने बसलेल्या गणपतीच्या मंदिराला रोज हजारो भाविक भेट देतात. हे मंदिर म्हणजे वाईकरांचा आध्यात्मिक ठेवाच म्हणावे लागेल. कृष्णा नदी पात्रात हे मंदिर गणपतराव भिकाजी रास्ते यांनी बांधले आहे. आपण सांगलीमध्ये कृष्णेचा हाहाकार तर बघितलाच असेल, पण वाईचे कृष्णेच्या पुरापासून संरक्षण व्हावे म्हणून हे मंदिर नदीपात्रात बांधले आहे. वाईकरांचे पुरापासून रक्षण हा गणपती करतो असे म्हणतात. या मंदिराची पश्चिम भिंत त्रिकोणी आकाराची करण्यात आली आहे. पुराचे पाणी दुभंगले जाऊन त्याचा दाब कमी व्हावा हे त्याच्या पाठीमागचे कारण आहे. मंदिरामध्ये चौथऱ्यावर गणपतीची रेखीव बैठी मूर्ती आहे. या मूर्तीची उंची एक मीटर ऐंशी सेमी तर रुंदी दोन मीटर आहे. ही मूर्ती डाव्या सोंडेची आहे. मूर्ती काळ्या अखंड दगडामध्ये कोरली आहे. सध्या भगवा रंग देण्यात आला असल्याने त्या मूर्तीचे मूळ रूप दिसत नाही. हा गणपती मांडी घालून बसला आहे. या महागणपतीच्या मंदिराचे शिखर वाईमधील सर्वोच्च शिखर आहे. वाईमध्ये कृष्णेच्या पुराने हैराण झालेल्या लोकांनी वाईच्या संरक्षणासाठी कृष्णामाईच्या कुशीमध्ये हे मंदिर बांधले आहे आणि हा महागणपती वाईचे संरक्षण करतो असे म्हणतात. आता विषय येतो की या गणेशाला ढोल्या गणपती का म्हणतात. याच्या मागे कारणे तर अनेक असू शकतात, पण या गणपतीचे स्वरूप बाळसेदार असल्यामुळे या गणपतीला ढोल्या गणपती म्हणतात, हेच यामागचे प्रमुख कारण आहे.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, टाटा टाटा.